चला bye bye
Bye bye bye.
Pihu, bye bye कर. Bye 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 bye.
Tata.
Bye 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 पिवड्या, bye.
काय ग पिऊ, तुला कुठे नेऊ? धर हार्ड डिस्क. तर मित्रांनो, मी गणपती बाप्पाचं एक नवीन सॉन्ग बनवून घेतले, पण त्याला यायला खूपच लेट झाला. गाणं तीन दिवस झाला आलेलं, म्हणजे लेटच, गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वीच यायला पाहिजे होतं, पण लेट झालं. आणि बिग बॉसच्या शूटिंगमुळं मला ते काय बनवता आलं नाही. आणि काल गाडीचा राडा वगैरे, त्याच्यामुळं काय गाणं लयच लेट झालं. गणपती बाप्पा उठायची वेळ झाली आणि गणपती बाप्पाचं सॉन्ग आहे गणपती आले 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 बाप्पा आले. तर असू द्या, आता केलंय गाणं, तर ते गाणं आज मला शूटिंग करायचं आहे. तर चला मी जातोय आता कृष्णाला आणायला. आणि ही एक हार्ड डिस्क आहे, याच्यामध्ये आपला हिंदी प्रोजेक्ट आहे, हा पण लवकरच येईन, तुम्हाला बघायला भेटेल. पिऊ दे बाबू, हार्ड डिस्क दे, हार्ड डिस्क दे, हार्ड डिस्क दे, चावी नाही ती दे, ती दे. माझ्या संग येते का? येते येते, किती वाले बघते पिलो. आहे काय जेवाय केलंय का?
बरं केले भाकरी केले, कालवण केले, चपात्या केल्या.
मी कृष्णाला आणायला चाललोय हो. पिवड्या काय केलंय? हनुमान झाली काय पिऊ? वर बघ, आजीला जा, आजीला दाखव, आजीला दाखव, आजीला.
हो बापा.
मी आलोय आता फर्स्ट टाइम गाडी घेऊन कृष्णाला, कृष्णाच्या स्कूल मधून यायला. सुटलंय, सुटलाय ना काका? बघूया कृष्णा कुठे आहे. वाट बघत असेल, उशीर झाला ऍक्च्युली. आला राजे आला. मला माझा पिल्लो, कसा आहेस बाबू, कसा आहेस? किती वेळ झाला सुटली शाळा? हा आता सुटली ना?
आता
काय म्हणला?
कुठली गाडी आली?
गाडी नवी गाडी आणली, नवी टू व्हीलर. आज नवीन गाडीवर जायचं. बसायला येईन का?
येईन ना.
ही तर अडकवायचं. चला बसा बसा, बस की असू दे. पुढे घ्यायची बॅग अशी, अशी काढायची पाठीवरून आणि पुढे घ्यायची अशी इथं बस. ओके का? इथं इथं खाली खाली बस, खाली बस. ह्याच्यात हात घाल, पडल की बाबू. चला. आणि ऐक, चालू गाडीमध्ये ह्याची कुठली पण बटणं दाबू नको हो. ब्रेक ब्रेक दाबशील, चावी बंद करशील, काय काहीच करायचं नाही, करशील खेळ खंडोबा. धर मोबाईल, चल शूटिंग कर. ऍक्शन का?
ऍक्शन.
पुढं पडशील बरं का, ब्रेक ब्रेक दाबल्यावर.
अरे मला सांगा, बॅग आहे ना माझी बॅटीत.
पप्पानी नवीन गाडी आणली मला नेला. आता तर जाऊया घरी.
कृष्णा कस काय गाडी वाटली आहे ना? कशी काय पळते, बुंगाटच पळते नाही. चला दप्तर ठेवा वर ठेवा.
मोठा होतोय.
त्याचं नाव रोशन होणार आहे.
हा.
काय ग?
त्यांना दक्षिणा द्यायचं आहे.
आमच्या घरी तीन लेडीज आल्या तर सांगतात देवाचं भक्त वगैरे आहेत, पैसे मागतात, शंभर रुपयेच मागतात, जास्त नाही. तुमचं चांगलं होईल, असं होईल, मोठं होईल, बऱ्याच काय गोष्टी म्हणतायत. आपण त्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवत, मोठं होईल ही पण त्याची ती लेडीजची जी कळकळीची विनंती आहे माझ्याकडे शंभर रुपये मागण्याची, त्यासाठी मी पैसे देतोय. चला.
रोशन करणार.
हां,
बघा, एकी हाती दिलं दुई हाती भेटू दे आणि चाललेली त्याची बाप्पा इच्छा पूर्ण करू दे माझ्या पांडुरंगा.
कशी घालते पिवळी? तो तिने वरण घातलं उलट. काय झालं?
मम्मी, ही असलं कसलं घातलंय मला नाही बाया, मला नाही येते घालायला. पप्पा बघा बरं, ही बी देईन टाकून. मम्मी, दुसरं घाल बरं मला तू हे कपडे.
Very good. कसं दिसतं माझं बाबू? अगं माझं बाबू, लिपस्टिक नको लाव बाबू. लिपस्टिक आतापासूनच नुसतं लावायची, मोठी झालं लावायचं. बरं लाव लाव लाव, लागली रडायला.
हम्म, लागले. हम्म, झाले.
हम्म Okay, very good.
हम्म, पावडर लावली की आताच बाई.
पिहू चल, ही खाली की चल. आता आम्ही शूटिंग करणार. आयु राधा झोपली वय. राधू ए बाळा, शूटिंग करायची, तू झोपली. चल उठ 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 उठ. पिऊ पिऊ पिऊ, लय स्पीड धर नको. ए कसला गेम चालू आहे तुमचा? इंडिया इंडिया हा कसा खेळते आता? इंडिया इंडिया ती काय असतं?
आता इथं कोण आलं आणि एक बुक्की घ्यायची, पुढे यायचं.
होय, आला आता हरलं का कृष्णा? पिहो बाबू, चडी घातली का? झालं का?
झालं, थोडं राहिलंय.
चला, मोदक चालू आहे आमचं, शूटिंग साठी मोदक चालू आहे.
थोडस राहिलंय. हा का भाऊजी? चारच झालं आता.
केवढं केलं? ओके, एक करा की पाच सहा करा की थोडस, म्हणजे दहा बारा करा, पोरं खात्याल.
सगळं करायचं दहा बारा.
चला, आता शूटिंग साठी कसलं पीठ घेतलं नाही ना खालचं बिलचं?
नाही मैदा आणलाय.
विकत आणलंय की सागर लगेच विचारलं.
विकत इथून इकडे या. थांब, लाईट येलची लाव की इकडे. ऍक्शन. वर बघ इकडे, गणपतीकडे जा, गणपतीकडे जा, गणपतीकडे जा.
गणपती बाप्पाकडे जा.
चला, आता आमचं गाणं संपत आलंय. या इकडं सगळेजण नाचून नाचून कंटाळेत बघा, कंटाळ्या नाचून. काय होय मग तुला का आता चालायला का तो? ए चला रे पोरांना, ए ए ए हॅलो बडी, चला नाचा. आले आले गणपती बाप्पा. ए उंदीर, हो हो हो, इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ तात्या उंदीर.
पूजा नाही त्यांना लागत का? लागते त्या.
मस्त लागतात पण ती आल्या तर पाहिजेत की.
हा, बोलेल त्यांना मग.
एंड एंड लाव, एंड. हो चल ना, चला. हो आपा काय आज ड्युटी इथे काय? आला आला, चला आरतीच करून टाकू. पिहू पिहू आरती करायची, जा ताटान आरती करायची यार. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडीचा मुकुट शोभतो बरा, रुंजून तेनी पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा.
नाही म्हणा.
लगेच.
गालिंग लोट्यांगण वंदीन चरणे, डोळ्यान पायन रूप तुझे. अरे गणपती बाप्पा हो.
सागरचा पाय काय वसरला नाही बघा मित्रांनो, अजून दुखतोय. आणि याला डेट वाढवून भेटली होती भरतीची, ती पण गेली निघून. आता चौदा होती, उद्या तर चौदा या.
उद्या आजच फायनल जायचं होतं.
त्याला आता ज्यूस प्यायला आणलाय, म्हणलं राहील जरा. आता म्हणलं फळांचा ज्यूस घेतल्यावरती जरा राहतं आहे का नाही? फळाच्या ज्यूसने बघाल का अजून काय खायचंय?
की पायामुळे मला जायचं.
नाही नाही नाही, घे आता ह्यो फटा घे एले. मी तर एडिटिंग करत होतो, शूटिंग झालं गाण्याचं. आता एडिटिंग करत करत असं वाटतं झोपेत न उठलंय. मित्रांनो गाण्याचं एडिटिंग चालू आहे. सकाळी हे गाणं आठ वाजता कृष्णाच्या गमती जमती या चॅनलला येईल. गणपती बाप्पाचं गाणं आहे. गणपती चालले आणि मी गाणं बनवलं, गणपती आले. असू द्या, रात्रीच्या दहा वाजल्यात, मला जेवण करायचंय. पूजा तर झोपली इकडे, सगळे झोपले. सागर आहे माझ्याबरोबर, पिक्चर बघतोय. जेवण करतो मी, येतो खाली. चला सगळे झोपले अंधारच काय नाही. कोण गेले का बाहेर? ओके, काय आहे का जेवायला? आहे वाटतं. तर चला जेवण करतो. एडिटिंगला मला अजून एक दोन तास लागते, बारा वाजतील. झोपतो मी. तर सर्वांना इकडेच गुड नाईट, बाय बाय.